नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय अंतर्गत शिपाई, सफाईगार, सुरक्षा रक्षक, लिपीक, महिला अधीक्षक या पदाची जी भरती निघालेली आहे, याची भरती प्रक्रिया कशी असणार आहे आणि यासाठी तुम्हाला जो ऑफलाईन अर्ज आहे हा कशा प्रकारे भरायचा आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 25 सप्टेंबर. 25 सप्टेंबर सायंकाळी 5च्या आत तुम्हाला दिलेला अर्ज हा ऑफिसमध्ये नेऊन द्यायचा आहे. 25 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुमची नियुक्ती या ठिकाणी कुठे होणार आहे आणि कशा प्रकारे केल्या जाईल. तर अल्पसंख्याक मुलीचे वसतिगृहातील कंत्राटी पदाच्या पदभरतीसाठी, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमची जी नियुक्ती आहे ते या ठिकाणी होणार आहे. बघा, शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती येथील अल्पसंख्याक समाजातील मुलीकरिता बांधण्यात आलेल्या वसतिगृहासाठी, ठीक आहे. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये तुमची नियुक्ती होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. कलेक्टर ऑफिसमार्फत ही भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे, पण तुम्हाला तुमची नियुक्ती आहे या ठिकाणी होणार आहे. तर बरेच महिलांना, बरेच विद्यार्थ्याला असं वाटत असेल की कलेक्टर ऑफिसमध्ये आपल्याला या ठिकाणी जॉब करायला मिळेल, पण असं होणार नाही. तुमची नियुक्ती या वसतिगृहासाठी केल्या जाणार आहे 11 महिन्यासाठी आणि फक्त सुरक्षा रक्षक पद सोडून बाकी सर्व पदासाठी महिला उमेदवार अर्ज करू शकतात. सुरक्षा रक्षकसाठी फक्त पुरुष उमेदवारांनी अर्ज करायचा. तर सुरक्षा रक्षक, सफाईगार, शिपाई, महिला अधीक्षक यासाठी तुमची जी नियुक्ती आहे ती मुलाखतीद्वारे केल्या जाणार आहे आणि अनुभवाच्या आधारावर केल्या जाणार आहे. आणि लिपिकसाठी तुमची संगणकावर तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि तुमची निवड यादी जाहीर केल्या जाणार आहे. यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता, अनुभव, मुलाखत हे पण होणार आहे. हा आवेदन अर्ज त्यांनी दिलेला आहे. हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. ठीक आहे. तर बघा, हा अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागेल. तर या ठिकाणी जे नोंदणी क्रमांक दिलेला आहे यावर काहीच लिहायचं नाही. हे ऑफिशियली यूज करता आहे, म्हणजे कार्यालयीन उपयोगासाठी आहे. हे कोरं सोडून द्यायचं. तर बघा, या ठिकाणी तुमचा फोटो चिटकायचा आणि फोटोवर स्वाक्षरी करायची. ठीक आहे. फोटो चिटकायचा आणि फोटोवर तुमची स्वतःची सही करायची. तर बघा, आता अर्जदाराचे नाव, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं प्रथम नाव लिहायचं आहे, नंतर तुमच्या वडिलाचं नाव लिहायचं आहे, लग्न झालं असेल तर तुम्ही पतीचं नाव लिहू शकता आणि शेवटी तुम्हाला आडनाव लिहायचं आहे. नंबर 2, कोणत्या पदाकरिता अर्ज करीत आहे त्या पदाचे नाव. तर पुरुष उमेदवार फक्त सुरक्षा रक्षक या पदासाठी अर्ज करू शकतात, त्यांनी फक्त सुरक्षा रक्षक ही पोस्ट टाकायची. बाकी महिला ज्या आहे तुम्हाला ज्या पोस्टसाठी अर्ज भरायचा आहे त्या पदाचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता.
नंबर 3, पत्रव्यवहाराचा सध्याचा पत्ता. सध्या तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो पत्ता या ठिकाणी टाकावा लागेल. ठीक आहे, जो काही तुमचा पत्ता असेल पत्ता टाकायचा आणि खाली पिनकोड नंबर टाकायचा. नंबर 4, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक विचारलेला आहे. Number 5, email ID असेल तर ईमेल ID या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागेल. नंबर 6, जन्मतारीख विचारलेली आहे, जन्मदिनांक विचारलेला आहे, तर या ठिकाणी दिवस, महिना आणि वर्ष असं टाकावं लागेल. समजा 13 सप्टेंबर 1989 आहे तर 13/9/1989 आणि वय तुमचं किती होते हे या ठिकाणी टाकायचं. या ठिकाणी लिंग विचारलेला, पुरुष असेल तर पुरुष करायचं, महिला असेल तर महिला करायचं. नंबर 8, उमेदवाराचे जाहिरातीच्या दिवशी वय. तर बघा मित्रांनो, ही जाहिरात जी आहे 9 सप्टेंबरला आलेली होती, तर 9 सप्टेंबरला तुम्ही किती वर्षाचे होता, किती महिन्याचे होता, किती दिवसाचे होता हे टाकावं लागेल. तर एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून तुम्हाला ही तारीख काढावी लागेल. 9 सप्टेंबर 2024 रोजी तुम्ही किती महिन्याचे, किती दिवसाचे आणि किती वर्षाचे होता हे या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे. नंबर 9 बघा, तर या ठिकाणी तुम्हाला जात टाकावं लागेल. जात विचारलेली आहे, लक्षात ठेवायचं. जात जे काही तुमची जात असेल, कुणबी, महार, माळी, चांभार, जे काही तुमची जात असेल ते या ठिकाणी टाकायचं आणि प्रवर्ग या ठिकाणी टाकायचा. प्रवर्ग म्हणजे विमा इतर मागास प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, जो काही प्रवर्ग असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल. ठीक आहे. नंतर तुम्हाला राष्ट्रीयत्व विचारलेलं तर या ठिकाणी भारतीय टाकायचं. उमेदवार विवाहित आहे की अविवाहित आहे हे या ठिकाणी टाकायचं. नंबर 12 बघा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र जोडले आहे का? तर मित्रांनो तुम्हाला अर्ज भरताना डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. ठीक आहे, तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट जोडणे या ठिकाणी गरजेचं आहे, तर या ठिकाणी होय करायचं. आता 13 बघा, अर्जदाराचे धारण केलेल्या शैक्षणिक अर्हते तपशील. बघा मित्रांनो, जर तुमचं PG झालं असेल म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएटची माहिती या ठिकाणी भरायची. कोणत्या विद्यापीठातून तुम्ही PG केलं ते टाकायचं. एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी गुण आणि उत्तीर्ण वर्ष असं तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. तर बघा, मी या ठिकाणी ग्रॅज्युएशनपासून टाकलेली माहिती आहे. ग्रॅज्युएशन कोणत्या विद्यापीठातून तुम्ही ग्रॅज्युएशन केलं, विद्यापीठाचं नाव आपले अमरावतीवालेच भरू शकतात, तर अमरावती विद्यापीठाचं नाव या ठिकाणी टाकायचं. एकूण गुण तिन्ही वर्ष मिळून टाकायचे, प्राप्त गुण, टक्केवारी आणि कोणत्या वर्षी तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं हे या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज भरलेला आहे मी अंदाजे भरलेला आहे. ठीक आहे, हे सर्व माहिती जी आहे हे अंदाजे टाकलेली आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे हे आपल्या मार्कशीट डोळ्यासमोर ठेवून टाकायची. ठीक आहे, नंतर 12वीचं विचारलेलं आहे तर अमरावती बोर्ड, कोणत्या बोर्डातून पास झाले तुम्ही 12वी, तर बोर्डाचं नाव, एकूण 12वीत गुण, प्राप्त गुण आणि टक्केवारी, ठीक आहे, आणि उत्तीर्ण वर्ष या ठिकाणी टाकायचं. तर बोर्डाचं नाव तुमच्या, एकूण गुण दहावीतले, प्राप्त गुण आणि टक्केवारी, ठीक आहे, आणि कोणत्या वर्षी तुम्ही 10वी पास झाले हे या ठिकाणी टाकायचं. तर इतर तुमच्याकडे काही एज्युकेशन असेल, ITI वगैरे झालं असेल तर ही माहिती तुम्ही टाकू शकता. तुमच्याकडे टंकलेखन वगैरे झालं असेल, संगणक अर्थ असेल तर त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ठीक आहे. फक्त लिपिकसाठी ही पात्रता लागू आहे, बाकी पोस्टसाठी पात्रता लागू नाही. सुरक्षा रक्षकला याची गरज नाही आहे. जर तुमचं लिपिकसाठी जर अर्ज भरत असेल तर तुम्ही ही माहिती टाकायची. अभ्यासक्रमाचे नाव, मराठी टायपिंग, शब्द प्रति मिनिट 30, कोणत्या संस्थेतून तुम्ही टायपिंग केलेली आहे त्या संस्थेचं नाव, उत्तीर्ण वर्ष आणि टक्केवारी, तसंच इंग्रजी टायपिंग 40, संस्थेचं नाव, उत्तीर्ण वर्ष आणि टक्केवारी आणि MSc IT, ठीक आहे, MSc IT टाकायचं. त्यातून तुम्ही MSc IT पूर्ण केले, संस्थेचं नाव या ठिकाणी टाकायचं, कोणत्या वर्षी केलं आणि ती टक्केवारी, ठीक आहे. हे संपूर्ण तुम्ही टायपिंगचे सर्टिफिकेट, संगणकाचे सर्टिफिकेट डोळ्यासमोर ठेवून माहिती भरायची, त्यावर संपूर्ण नावं वगैरे असतात ते पाहून पण या ठिकाणी व्यवस्थित भरायचं. तर या ठिकाणी अनुभव विचारलेला, अनुभव असेल त्याची माहिती भरायची, नसेल तर नाही भरायची. आणि या ठिकाणी तुमच्याकडे फौजदारी खटला असेल तर त्याची माहिती या ठिकाणी भरायची, नाही तसं डॅश डॅश करून सोडून द्यायचं. या ठिकाणी ठिकाण टाकायचं, या ठिकाणी दिनांक टाकायचं, या ठिकाणी तुमची सही करायची आणि खाली तुमचं नाव लिहायचं, ठीक आहे. आणि बघा मित्रांनो, तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स जोडलेले आहे, जे जोडले असेल ते होयवर असं टिकमार्क करायचा, नाही असा क्रॉस करायचा. शाळेचा दाखला म्हणजे TC तुम्हाला जोडावे लागेल, तर होय असेल जोडले असेल होय करायचं, नाहीवर क्रॉस करायचं. जे तुम्ही डॉक्युमेंट जोडलेले आहे, तुम्हाला जे जे डॉक्युमेंट लागू आहे ते जोडून द्यायचे, होयवर असं क्रॉस करायचं आणि नाही असं करून टाकायचं. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे आणि याला संपूर्ण डॉक्युमेंट लावून दिलेल्या पत्त्यावर स्वतः नेऊन द्यायचा आहे. 25 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे.
तर आता आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की तुम्हाला कोणत्या ठिकाणी नोकरी करावी लागेल, नियुक्ती प्रक्रिया काय राहणार आहे आणि अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे. तर लक्षात ठेवायचं, 25 सप्टेंबरपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला जमा करायचा आहे. पत्ता तुम्हाला PDFमध्ये दिलेला आहे, त्या पत्त्यावर तुम्हाला अर्ज जमा करायचा आहे. तर अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF जे आहे ते पुन्हा एकदा वाचायची. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. हे व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.